हा.
बोला.
हा, मी काय म्हणत होतो, एक बेळगावला स्थळ आहे.
हं. हां.
वर आहे वर.
बरं.
वर म्हणजे बेळगावमध्ये काकतकर म्हणून तुम्हाला माहित असते.
कुठे?
बेळगावमध्ये.
हो.
बेळगाव काकतकर म्हणून आहे.
हां.
त्यांचा मुलगा म्हणजे एकटाच आहे आणि बहीण त्यांच्या मुलीची मुलगी.
काय?
तो एकटाच आहे मुलगा.
हां.
जवळजवळ म्हणजे 35च्या पुढं आहे.
हं, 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 हं.
आणि त्याचं काय झालं माहिती आहे काय?
हं.
ते 5 दिवस फक्त त्याला काय पत्ता लागलेला असला.
5 दिवस, ओके.
हा, 5 दिवसात म्हणजे काय झालं, ते काय केलं आणि ती पोरगी काहीतरी ते पहिलं काय प्रॉब्लेम असतो काहीतरी, मग ते तेव्हा ती घटस्फोटी पोरगी परत गेली.
तुम्ही काय बोलताय ना ऐकायला अजिबात येत नाही आहे.
हा, आता येते.
का सांगा.
त्या पोरग्याचं म्हणजे पहिलं एक लग्न म्हणजे तुम्हाला चालतं असं तुम्हाला ते सांगायला.
हं.
5 दिवसात, 5-7 दिवसात पोरगी गेली, ती परत आलीच नाही. तिथं काहीतरी प्रॉब्लेम होता वाटतं.
बरं.
ते नंतर सगळ्या निदर्शनाला आला.
हं.
त्या असं असं स्थळ आहे ते, पण पोरगा होतकरून चांगला आहे, चांगल्या घराण्यातला आणि त्यांची इंडस्ट्रीज वगैरे आहेत त्यांची.
हं. बरं. हां.
आणि हा बेळगावला.
बरं.
तर त्या मुलासाठी मुलगी पाहिजे.
बरोबर.
त्या पद्धतीने म्हणजे त्यांना सांभाळ म्हणजे ते दोघं त्यांची आई आहे, घर मोठं आहे.
बरं.
म्हणजे ते आणि मुलग्याला म्हणजे घरच्या लोकांना सांभाळून वगैरे मुलगी असं पाहिजे.
तुमचा आवाज जातो आहे.
एक मिनिट.
आवाज येत नाही आहे.
हॅलो.
बोला.
तर तुमच्याकडे स्थळ असेल तर सुचवा म्हणून तुम्हाला मी कॉल लावलेला
किती व्हिडिओ बघितलात आमचे?
होता. तुमचे व्हिडिओ बघतो मी. हा, कारण मला म्हणजे आफ्टरनून लंच टाइम मध्ये मला वेळ मिळतो, त्यावेळी मी तुमचे व्हिडिओ वगैरे काढून बघतो मी.
हां.
त्यामध्ये पण तुम्ही काय तर ते
व्यवस्थित बघत नाही तुम्ही, बघायचं म्हणून बघताय.
नाही, ते मी त्याला हे पण केलं, ते ते हे होण्यासाठी पण ते जॉईन बिन असं काहीतरी केले वाटतं बघा. माझ्या ह्या ह्या हा हा हा.
जॉईन करायची काहीच गरज नाही. साहेब, कसं आहे माहिती आहे, तुम्ही व्यवस्थित माझे व्हिडिओ बघत नाहीत, कारण तुम्हाला कळत नाही मी काय करतो आहे ते.
हम्म. हा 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 हा.
मी लग्न जमवत नाही, आपणच जमतात लग्न.
आपणच जमतात आहे का?
हां, कारण आमचं जाहिरात चॅनल आहे.
हा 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 हा.
हां, आतापर्यंत तुम्ही विवाह मंडळात गेला असणार.
हा, तेच ते.
हां, माझं विवाह मंडळ नाही आहे.
त्यात नाही नाही, तुमच्या संग एक मुलगी कुठलं ती एक बोलत होती की तुमच्या याच्यावर मी कनेक्ट करायला गेलं तर ती फी वगैरे विचारते असं तसं युट्यूबला काय तर तुम्ही संग बोलत होती बघा.
ते व्हिडिओ बघितला मी.
ऐका, सांगतो ऐका.
हम्म, हम्म, हम्म.
कसं आहे माहिती आहे, आम्ही फक्त जाहिराती घेतो.
हा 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 हा.
हां, आम्ही जाहिराती घेतो. मग जाहिरात म्हणजे आमचा जो चॅनल आहे यूट्यूबचा, त्यावरती आम्ही जाहिराती घेतो.
हम्म, हम्म. हा हा.
म्हणजे जर लग्न करायचं असेल तर त्यावर जाहिरात टाकायची आणि ती जाहिरात डायरेक्ट तुमचा नंबर शो असतो.
हा हा हा. हा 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 हा.
आणि आजकाल बघा जे फसवणुकीचे जे प्रकार वाढले आहेत त्याच्यामध्ये कुठल्याही विवाह मंडळावर विश्वास कोण ठेवत नाही.
हा, म्हणूनच हो ते. हा, ते सुद्धा म्हणून म्हणलं.
हां, मग त्याच्यामुळे कसं आम्ही काय करतो, आम्ही डायरेक्ट जे काय आहे ते तुमचं आणि माझं जे बोलणं असतं ते रेकॉर्डिंग टाकत असतो.
हा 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 हा.
हां, जेणेकरून काय होतं सांगा, त्याच्यामुळे लोकांना कळतं की बाबा हां, हे हे स्थळ खरं आहे.
हम्म, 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 हम्म.
हा असा प्रकार करतो ते, जेणेकरून ते लग्न व्हायलाच पाहिजे हा आमचा उद्देश आहे.
हा, तेच ना.
हां, खात्रीशीर व्हायला पाहिजे.
म्हणजे जे तिथं ना तिथं हा वा.
आणि या या गोष्टीमुळे आम्ही फेमस आहोत.
हा, तेच ना, म्हणून म्हणून मी तुम्हालाच का कॉन्टॅक्ट केला माहितीये काय?
मी आता नाही म्हटलं तरी 22 वर्ष 22 वर्ष काम करतो.
आणि तुम्ही गावडे म्हणजे तुम्ही बेळगाव साईडचे कुठले तरी आहेत ना तुम्ही? तुम्ही पण गावडे.
नाही नाही नाही, मी कोकणातला आहे.
तेच कोकणच म्हणजे कोकणच आहे. गावडे सर होते आमासने.
हां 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 हां.
गावडे सर म्हणून होते. इथे कणकवली साईडचे.
हां, बरोबर. ठीक हो.
बरोबर ना? कणकवलीच्या आसपासचे.
तुमच्या लक्षात आलं आहे का मी काय करतो ते?
हा, तुम्ही जाहिरात करताय फक्त.
हां, ॲटोमॅटिक लग्न जमणार. कारण कसं बरेच मॅट्रोमनी काय करतात, अर्ज घेतात, पैसे घेतात आणि अर्ज तो फायला लावून ठेवतात.
हा हा हा.
तसं लग्न जमणार नाही.
हा, तसंच ते होय ते. आणि ते जमवतो म्हणतात, बघतो मग आलं मी सांगतो म्हणतात, काही सांगत नाहीत.
हां हां, आम्ही बायोडाटा ओपन ठेवतो. बायोडाटा म्हणजे जाहिरात.
हा हा हा. मग याला आता काय करावं लागेल?
आपण जे बायोडाटा बनवतो त्याला जाहिरात म्हणतात.
आता हे आमच्या मुलग्यासाठी काय करावं लागेल?
हं.
या मुलासाठी काय करावं लागेल म्हणतो.
नाही, मग का तुम्ही बायोडाटा दिलात आणि जर पेमेंट केलात तर आम्ही ते शो करणार.
हम्म, हम्म, हम्म.
लगेच शो करणार.
लगेच.
आम्हाला काय शो करायला वेळ लागत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जरी आमचं काय बरं वाईट झालं तरीसुद्धा काम होणार तुमचं, कारण डायरेक्ट नंबर दिसतो आहे लोकांना, कायमस्वरूपी दिसत राहणार.
हम्म, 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 हम्म.
आणि हा व्हिडिओ पुढे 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 चालत राहणार. आम्हाला दाखवायची गरज नाही कोणाला. लोकं रात्री 3 वाजता पण बघू शकतात, 4 वाजता बघू शकतात, केव्हाही बघू शकतात.
हा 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 हा. हा हा.
24 तास चालू आहे हे.
पण ते गावडे साहेब, मी काय म्हणतोय, ते ज्यांना खरोखर ते इच्छुक आहेत ते बघणार युट्यूबवर, ते आता काय काय लोक विश्वास ठेवून झाले असं पण परिस्थिती, कारण युट्यूबवर बोगस असं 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 काय काय लोकांचा समज व्हायला लागला.
हं. आता बरोबर.
फेक असते, बोगस असते असं म्हणतात.
बरोबर.
म्हणून मी तुम्हाला थोडं ते काय असं विचारलं मी की तुम्ही आपल्या पट्ट्या तिकडे दिसताय.
आता एक विचार करा, समजा मी लग्न जमवलं तुमचं मी स्वतः, आणि जर ती मुलगी फ्रॉड निघाली,
हा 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 हा. हे पण असं प्रॉब्लेम आहे हो, ते पण आहे ना.
मग मी जेलमध्ये जाणार फुकटचा.
नाही नाही,
तुम्ही मला काय लाखभर रुपये देणार नाही आहेत आणि जरी दिलात तर जेलमध्ये ते माझा खर्च त्याच्यापेक्षा जास्त होणार.
तसं काय नाही. हा, हा. <laughs> हो हो.
कळलं ना?
नाही एवढ्याच्या कामाला कोण जेलमध्ये टाकत नाही हो.
आणि ते सगळ्यात महत्त्वाचं हां, नाही नाही, एवढंसं काम नाही आहे.
जे ते शेवटी बघणार धरणार त्याने असतात.
ऐका, एक विचार करा, हे एवढंसं काम नाही आहे साहेब.
हा हा
एक विचार करा, समजा ती 2 नंबरवाली मुलगी असेल समजा आणि समजा तुमचं लग्न जुळवलं मी, समजा तुमच्या पुऱ्या खानदानाचा गेम केला तिने
हा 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 हा. ते पहिलं तसंच झालेलं आहे पूर्वीच. हम्म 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 हम्म.
आणि समजा तुमची संपत्ती लुटली, नावावर करून घेतली, काय काय केलं बरेच पराक्रम तिने.
हो हो, आता ते काय काय ते दिसते ना ते सतर्क.
हां, एक विचार करा, याला जबाबदार कोण?
हम्म.
अमोल गावडे जबाबदार.
कोणीकडनं आला, स्टार्ट कुठनं झाला?
मग फटके माझ्यावर पडणार.
<laughs> हा हा.
<laughs> असं आहे ते. म्हणून मी ते कामं करत नाही.
हम्म हम्म.
मी कामं करतो.
नाही नाही, माझं माझं म्हणणं काय होतंय, एक सामाजिक पण एकमेकांना भेटून आपण काय सोर्स निघतोय का बघूया म्हणतो, नॅचरल थिंकिंग.
हां. तसं नसतं साहेब. हे बघा, जबाबदारी मी ह्यासाठीच घेत नाही. मला ते नको आहे.
हम्म हम्म.
मी हे बघा, मी प्रामाणिकपणे काम करतो आहे, लोकांना सगळ्यांना कळतं आहे.
हो हो.
माझे जे व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ बघाच तुम्ही, पण व्हिडिओच्या खालती ज्या कमेंट असतात त्या कमेंट अवश्य बघा.
हा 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 हा. हम्म हम्म हम्म.
हां, आता त्या हे बघा, रात्री रात्री 4-5 कमेंट अशा आल्या होत्या की मी चुकीचा आहे, अशा कमेंट आल्या.
बरोबर. हम्म. होय.
हां, हे बघा, मी सगळं सांगतो व्हिडिओमधून, मी कुठेही लपवत नाही.
हा हा.
फक्त मी काही कमेंट मग डिलीट केल्या, नंतर मग 2 कमेंट तशाच ठेवून दिल्या आणि म्हटलं उद्या मी लाईव्ह बोलतो, उद्या जो व्हिडिओ असेल त्याच्यात लाईव्ह बोलतो असं मी बोललो.
बरं गावडे साहेब, मला एक हो बरोबर बरोबर.
कशाला? लोकांना पण कळू देत खरंच मी काय आहे ते.
हम्म हम्म.
कसं आहे माहिती आहे, तिथे काय बोललेत की साहेबांनी मला 30,000ला चुना लावला.
हा हा. हम्म
मी 30,000 मुळात घेतच नाही आहे, सगळ्यात महत्त्वाचं.
हम्म हम्म हम्म.
आणि चुना लावायचा इथे विषयच येत नाही.
हा.
समजा मी पैसे घेतले तुमचे, तर मी ताबडतोब तुमची जाहिरात टाकतो आहे, इथे चुना लावायचा विषयच येत नाही.
हम्म हम्म हम्म. हो हो. पण गावडे साहेब, मला एक म्हणत होतं, हे लग्नामध्ये हे जाहिराती प्रकार हा तर मला तर आता तुम्हाला कसं तुम्हाला वाटतं, मला जाहिराती प्रकार हा का नाही, हे कुठल्या तर एखाद्या वस्तू संदर्भामध्ये किंवा ह्याच्या संदर्भामध्ये किंवा निर्जीव वस्तूमध्ये जाहिरात केली जाते, एखाद्या ऍड होऊन लोकांपर्यंत पोहोचावून ती वस्तू खपावी म्हणून.
हं, हं.
पण हे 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 लाईव्ह आहे, हे जीव आहे.
हो.
ह्या याच्या व्यक्तीचं ही जाहिरात करणं त्याच मला तर योग्य वाटत नाही. आता तुम्हाला कसं वाटतंय ते तुमचा बिझनेस ठरलाय आता.
हं, हं.
कारण मला बी कारण जाहिरात ह्या वस्तू ही काही जीवाच्या काही एखाद्या व्यक्तीची जाहिरात करणे म्हणजे हे मला व्यवस्थित वाटत नाही सर. कारण लग्नाचा विषय असतो.
बरं. तुम्हाला अनाथ आश्रम किती बरं वाटतंय?
अनाथ आश्रममध्ये पर्टिक्युलर कसं आहे माहिती आहे का, तिथं सगळं ऑफिस असतं त्यांचं.
हं.
त्यांचं ऑफिस असतं, त्यांच्या ऑफिसमध्ये गेल्यानंतर सगळं त्यांचं पुरेपूर आपली माहिती घेतात.
बरं. मग तुम्ही अनाथ आश्रमवाले आहात तर.
तिथे आपलं काही नाही, तसं अनाथ आश्रमवाले नव्हे. कारण अनाथ आश्रमचं कसं आहे, अनाथ आश्रमाच्या मुलींना का नाही.
तुम्ही माझ्याजवळ उगाच टाईमपास करताय मग.
नाही, तुमच्याकडून मला जर सोर्स मिळेल किंवा काहीतरी सजेस्ट कराल तुम्ही आणि असं म्हणजे म्हणजे स्थळ वगैरे असतील असं म्हणून मी तुम्हाला कॉल लावला, दुसरं काही नाही.
काय मिळणार आहे माझ्याकडे? मी छोटासा माणूस आहे. हो, नाही, मी छोटासा माणूस आहे. काय करणार मी तुमच्यासाठी? ते अनाथ आश्रमवाले लग्न जमवतात, तिथे बघायला हरकत नाही. तिथे अनाथ पोरी असतात, रस्त्यावरच्या पोरी असतात.
हं, हं.
हो, रस्त्यावर सापडतात त्या पोरी. त्या रस्त्यावर चुना लावून पळून जायच्या तयारीत असतात.
हं.
तशा मुली बघायच्या.
हं, हं, हं. नाही, नाही, ती एक संस्था असते हो ती.
दिसायला सुंदर असतात एकसो एक फोटो.
असं काय करा.
हे बघा, खरी पोरगी मिळेल ना मिळेल माहिती नाही, पण निदान फोटो तरी छान छान दिसतात.
नाही, संस्था असते अनाथ मुलांची. हां, हां, हां.
हां, फोटो तरी सुंदर दिसतात.
नाही, फोटो म्हणजे काय, त्यांची संस्था असते. ते काय म्हणतात, तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही आमच्याकडे येऊ शकता, बघू शकता.
हं. बरं, गेट पास काय प्रकार आहे गेट पास?
गेट पास, मग गेट पास घेतल्याशिवाय एंट्रीच नाही ना कुणाला आत.
कुठे गेट पास असतो? कुठे अनाथ आश्रमला?
नाही नाही, गेट पास सिस्टम म्हणजे बाहेर जाताना सांगून जावं, लिहून, म्हणजे काय कामासाठी त्यांच्या रोज पाठवावं.
कसला असतो गेट पास? कलर सांगा गेट पासचा. त्यांना काय लॉकरमध्ये ठेवतात
आता अहो, तसं म्हणलं तर कुठंच असं कुठंच असं मिळणार नाही साहेब.
गेट पास लावायला? साहेब, हे बघा, ऐका ऐका ऐका, माझी ओळख सांगतो. मी अमोल गावडे बोलतो आहे.
हा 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 हा, बरोबरच की.
आणि मी साहेब ना, ऐका, मी स्वतः अनाथ आश्रम बांधू शकतो. कळलं का?
हा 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 हा.
मी लिगली रजिस्टर आहे, न्यासाकडे लिगली रजिस्टर आहे.
हो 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 हो.
हां, आणि माझी सर्टिफिकेट तुम्हाला हवी असतील ना, तर मी तुम्हाला हवं तर पाठवतो सर्टिफिकेटं. हे जे काय धंदे चालले आहेत ना, ऐका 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 ऐका, ऐकून घ्या.
नाही नाही, मला त्याशी मला म्हणायचं नाही सर. मला काय म्हणायचं होते की तुमच्याकडून एखादं स्थळ मिळेल का असं.
ते मरू देत ते बाजूचं, ते बाकीचं राहू देत.
हं,
ऐका, मी सांगतो ते आता.
हं, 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 हं.
आता विषयच निघाला आहे ना, तर मी सांगतो तुम्हाला.
हो हो हो. हं, हं, हं.
कसं आहे माहिती आहे, जर मला तुम्हाला कामाला लावायचं असेल तर बऱ्यापैकी कामाला लावेन मी.
हं, हं. हं, हं.
पण मी लक्ष का देत नाही, कारण ज्याचं याचं पोट आहे म्हणून.
हं, हं, हं. हो हो, बरोबर बरोबर.
म्हणून गप्प राहतो मी.
बरोबर.
कळलं ना?
ओके ओके ओके, बरोबर.
हां, जर मी ठरवलं ना, तर असं काही कामाला लावणार, आयुष्यात कधीच बाहेर पडणार नाही याच्यातून.
हं, हं, हं. <laughs> बरोबर बरोबर.
हां, तुम्हाला माहिती नाही मी कोण बोलतो आहे ते.
बरोबर. हं, हं, हं.
लिगली न्यासाकडे रजिस्टर आहे लिगली मी.
असं हो, बरोबर आहे की तुमच्या तुम्ही असणारच हो.
हां, आणि जे अनाथ आश्रम वगैरे बोलता ना, अनाथ आश्रम, हां, ऐका, मी लाईव्ह बोलतो आहे, लाईव्ह ऐका.
म्हणून तर तुम्हाला मी कॉन्टॅक्ट का केलं साहेब, की तुम्ही एक कोऑपरेटिव्ह आहे आणि तुम्ही मदत कराल.
अनाथ आश्रम जे आहे ना, हां, ते मी स्वतः बांधू शकतो अनाथ आश्रम.
हा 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 हा. बर.
आमच्याकडे प्रोसिजर आहे ती.
हं, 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 हं.
कळलं का? मी शाळा कॉलेज बांधू शकतो.
हो हो हो. हं, हं, हं. चांगलं आहे की मग.
आणि माझ्या नावाने लोक अनाथ आश्रम म्हणून सांगतायत. लोककल्याणचा कुठला अनाथ आश्रम आहे?
हं.
कुठला अनाथ आश्रम आहे लोककल्याणचा मला दाखवायचा.
काय बोगस फसवेगिरीच हो, काय करायचं एकमेकाच्या नावाने एकमेकाला काय काय करायचं.
आणि आणि कुठल्या अनाथ आश्रमामध्ये गेट पास असतो मला सांगा. हां, गेट पास कुठे असतो सांगा.
काय माहित, आम्ही अनाथ आश्रम बघितलंच नाही कसं असतं ते.
हे बघा, ऐका, नक्कीच तुम्ही माझ्यापेक्षा मोठे आहात, आवाजाने कळतं आहे मला.
हो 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 हो, बरोबर.
हां, गेट पास कुठे असतो माहिती आहे?
हो, बरोबर बोला की. हं, हं, हं.
जी भाजी मंडई असते ना, तिथे गाडी आतमध्ये एंट्री करायला गेट पास लागतो.
हं, हं, हं. हो, आपण बाहेरची कुणाची भाजीची गाडी आली तर आत यायला.
हां, ती भाजी मंडई आहे, पोरींचा बाजार आहे तिथे.
नाही ना.
हां, मी मी कितीतरी आश्रमला भेट दिलेली आहे.
नाही नाही. हं, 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 हं. नाही, मला पण भेट द्यायची होती पण मला वेळ नसतो हो.
तुम्हाला तुमचा नंबर पब्लिक करू का?
हं?
तुमचा नंबर पब्लिक करू, त्यांना उत्तर द्याल पब्लिकला?
नाही नाही, मला गरज नाही साहेब.
मग
एखाद्याला कोऑपरेट करायचं म्हणून मी तुम्हाला कॉन्टॅक्ट केलं, दुसरं काही नाही.
नाही, तुम्ही अनाथ आश्रमच्या कैवार घेताय, मला वाटलं तुम्ही.
नाही नाही, तुम्हीच म्हटला हो, म्हणत असेल कुठं काय म्हणतो मी.
हां,
तुम्ही म्हणला ना मी मुद्दा म्हणला.
अहो, मी जे काम करतो आहे ना ते लिगली करतो आहे.
बरोबर आहे.
कळलं ना?
लिगल आम्हाला तुम्ही लिगल आहे म्हणून तर मी तुम्हाला कॉन्टॅक्ट केला.
हां. मी दोन नंबरचा धंदा नाही करत कधी. आणि राहिला प्रश्न ऐका जाहिरातचा.
हो, लिगल सगळं तुम्ही आहे. एक सुशिक्षित फॅमिली आहे बघा.
ऐक.
एक सुशिक्षित फॅमिली आहे, त्यांना कोऑपरेट मिळावं म्हणून मी तुम्हाला कॉन्टॅक्ट केला.
अहो सुशिक्षित, ऐका ऐका सांगतो, तुम्ही किती शिकलेले आहात हे मला आता कळतं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
सुशिक्षित म्हणताय तुम्ही, तुमचं अज्ञान बरंचसं बाहेर पडतं आहे ते बघा.
हो हो.
एक गोष्ट सांगा मला.
हम्म, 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 हम्म. कारण ह्या आम्ही ह्या ह्या सानिध्यात आम्ही कधी नाहीच हो.
आ म नाही नाही, ऐका तरी मला सांगा. आता जाहिरात म्हणजे काय आणि बायोडाटा म्हणजे काय?
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
अहो, जो बायोडाटा असतो, पत्रक असतं.
हम्म, हम्म, हम्म.
जे पत्रक छापलंच नाही तर लोक लग्न होईल का?
हम्म, हम्म. बरोबर, बायोडाटा करून तुम्हाला दिल्यानंतर मग तुम्ही ऍडव्हर्टाईज देणार ना, बरोबर आहे की?
हां, ॲडव्हर्टाईज म्हणजेच बायोडाटा म्हणतात त्याला. कळलं का?
हम्म, हम्म. हो हो हो.
आता माझं दुकान आहे. हे दुकान केव्हा कळणार?
हम्म, हम्म, हम्म.
जर दुकानाच्या बाहेर पाटीच नसेल तर दुकान कळणार कसं?
हो हो, बरोबर. ते सगळं दिल्यानंतर तुम्ही सांगू शकता, बरोबर आहे तुमचं.
माझं लग्न करायचं आहे, माझा बायोडाटाच नाही बनला, म्हणजे माझी जाहिरातच बनली नाही, तर वाचणार कोण?
हम्म, हम्म, हम्म. बरोबर एकदम exactly correct, exactly correct, exactly correct.
कोण वाचणार आणि कोण येणार आहे तुमच्याकडे? हां?
एकदम बरोबर आहे तुमचं.
तुम्हाला जाहिरात आणि बायोडाटा याच्यामधला फरक कळत नाही आहे, उगाच पावसाळे बघताय.
नाही नाही हो, आपण ह्या संघात कधी गेलो ना हो.
हां?
आम्ही पहिल्यांदा आम्ही म्हणलो तुम्हाला तुमच्याकडून काहीतरी आम्हाला काहीतरी कोऑपरेट मिळेल म्हणलं एखाद्या फॅमिलीला.
हे धंदे ना सगळे विस्कळून काढू शकतो मी, समजलं ना? मी फक्त गप्प का राहतो माहिती आहे?
आमचा बिझनेस बिन असं काय नाही सर, आम्ही ऑफिशियल व्यक्ती आहे का आमच्या आमच्या इथे मित्राची मित्राची वगैरे हे आहे, त्यांची त्यांची आमची ओळख आहे.
हां. मी फक्त गप्प राहतो याचा अर्थ हा नाही आहे. माझ्या चुका काय असतील बिनधास्त सांगायच्या. मी हे बघा, मी एक वेगळी मालिका तयार केली आहे.
नाही, तुमचं चूक कधीच नसतंय, मी तुमचं मंत्र बघतो मी.
ऐका, मी साहेब ना 2-3 दिवस आले आहेत, मी मालिका तयार केली आहे.
होय काय?
हां, मी ग्राहकांच्या हां, ग्राहकांसाठी मी मालिका तयार केली आहे की जेणेकरून ग्राहकांची मतं हवी आहेत मला.
कोणती म्हणता? कोणती कोणती? होय काय? हो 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 हो.
कळलं ना? माझ्याविषयीची मतं, मला काय बदल करायला पाहिजे समाजासाठी, मला काय काम करावं लागेल, समाजासाठी मला काय काम करावं लागेल, ही मतं हवी आहेत मला.
नाही नाही साहेब, मालिकेचं नाव काय म्हणलं? मालिका कोणती म्हणलं? हम्म, हम्म, हम्म,
आणि सगळ्या एवढं एवढं परफेक्ट बनायचं आहे की माझे जे नियम आहेत ऑलरेडी परफेक्ट आहेत.
हम्म, हम्म, हम्म. नाही नाही, तुमचं तुमच्या बोलण्यावर लक्षात येते हो, एकदम तुम्ही प्रॉम्प्ट आहे.
हां, पण जर काय माझ्याकडून राहिलं असेल तर मी नक्कीच करू शकतो समाजसेवेसाठी.
हम्म, हम्म. हो हो, ते मला मी समाजसेवा म्हणूनच आम्ही ह्यात विचार केला हो.
आणि आणि ऐका साहेब, ऐका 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 सांगतो ऐका.
आम्हाला ह्यात काय 1% आमचा यात काय संबंध नाही आहे.
जे जे सगळे मॅट्रोमनी बसलेत ना, टॉप लेवलचे मॅट्रोमनी, त्यांचा व्यवसाय म्हणून रजिस्टर आहेत ते.
हा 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 हा. हा, ते ते व्यवसाय करणार म्हणजे पैसे पण करणारे ते लोक वेगळे हो.
कळलं? हां, व्यवसाय म्हणून रजिस्टर आहे त्यांना, बाकी अधिकार कुठले नाही आहेत.
हम्म, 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 हम्म.
कळलं का?
ठीक आहे, आपण एकदा भेट घेऊया, आम्ही आलो की येतो तुमच्याकडे.
नाही नाही, भेट मी कशाला भेटणार तुम्हाला? काय फायदा आहे? मी भेटायचे पैसे घेतो, 10,000 रुपये घेतो भेटायचे, गप्पा मारायचे. रिकामटेकडा नाही आहे मी.
<laughs> ठीक आहे, असू असू दे, आपण फोनवरच बोलूया.
समजलं का? महाराष्ट्र बघतोय मला.
फोनवरच बोलू कधी वेळ आली तर परत आणि.
हां. हो, नाही, मी उभं पण करणार नाही कोणाला.
चालतंय.
माझ्यासमोर मंत्री संत्री आला ना, मागून नाही धावणार मी त्याच्या. माझे व्हिडिओ बघा, व्हिडिओ सांगितलं आहे मी स्पष्ट.
<laughs> नाही नाही, अहो आपण सिम्पल माणूस आहे.
हां, मी पण साधाच आहे, पण मला माझ्या शब्दाला किंमत आहे.
सिम्पल आहे आम्ही. हो हो, बरोबर.
मी कोणाच्या मागून नाही धावणार. लाचार नाही हो मी.
बरोबर बरोबर. नाही नाही, बरोबर आहे हो.
हां, जी लाचार माणसं असतात ती मागून धावतात.
स्वाभिमान स्वाभिमान राहिलं पाहिजे, बरोबर आहे. बरोबर, तुमचं एकदम करेक्ट आहे, मला आवडलं हे तुमचं स्वभाव.
हां, मी तुम्हाला केव्हाच ओळखलं होतं, कळलं ना?
हं, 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 हं.
फक्त विषय कसा आहे माहिती आहे, योग्य वेळ असते बोलण्याची.
हं, हं, हं. बरोबर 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 बरोबर.
आणि जे काय कमेंट येत आहेत ना, ते व्यवस्थित पद्धतशीर विचार करून करायचे.
हं, हं.
माझ्याजवळ कमेंट तुम्हाला माहिती नसेल तर सांगतो, तुम्ही फक्त पावसाळे बघताय, पण तुम्हाला एक गोष्ट सांगतो, प्रत्येक गोष्टीत माझी जाहिरात होते, माहिती आहे का तुम्हाला?
हं, हं. नाही हो, मी हे दोन दिवस झालं बघितलेत मी, 2-4 दिवस झालं फक्त.
तुम्ही ऐका ऐका सांगतो, ऐका सांगतो, मी रायटिंग करतो, रायटिंगसुद्धा करतो मी. माझं उत्कृष्ट रायटिंग आहे, म्हणजे मी सांगतो म्हणून नाही, लोकं सांगणार.
हो का? हं, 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 हं.
माझे वाचक पण बऱ्यापैकी आहेत. पण तुम्हाला एक गोष्ट सांगतो, कसं असतं माहिती आहे, जेव्हा आपण वाईट कमेंट करतो ना, तेव्हा पब्लिक जास्त बघतं, आणि जास्त जेव्हा बघतं तेव्हा ते मन लावून बघतं.
बर बर. हं, हं, बोला की. हं. नाही, आपण कमेंट्स नाही बघितलं, फक्त तुमचा व्हिडिओ बघितला की तुम्ही या कोऑपरेट करताय, अशा अशा आहे.
ऐका, ऐकून घ्या हो, ऐकून घ्या, ऐकून घ्या, तुमच्या लक्षात येईल, तुम्ही शिकाल माझ्याकडून काही गोष्टी. कसं असतं माहिती आहे, मी जे काय करतो आहे ना, आणि मी जर सांगितलं लोकांना मी चांगलं काम करतो आहे, चांगलं काम, कोणी बघणार नाही.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
जर कोणी वाईट कमेंट दिली मला तर काय होतं सांगा, लोकं अवश्य बघतात, लोकं प्रामाणिकपणे बघतात, लोकं म्हणतात काय लफडं झालं आहे बघूया तरी, आणि मग त्यांना कळतं की हा माणूस प्रामाणिकपणे काम करतो आहे.
हं, हं. <laughs> बरोबर. हो, हो, हो.
ॲटोमॅटिक कळतं त्यांना. आणि माझा प्रचार होतो आहे, तुमचा नाही होत आहे प्रचार, कळलं ना?
बरोबर. नाही नाही, बरोबर. वाचणाऱ्याला वाटतं की आपण बघूया आहे काय आहे.
हां, हे याला पावसाळे बघावे लागत नाही, याला फक्त मेंदू पाहिजे जागेवर.
हो.
मी तुमच्यापेक्षा कमी पावसाळे बघितलेत, पण जे पावसाळे बघितलेत ते मनसोक्त बघितलेत.
काय ना, आमचं आमचं आम्हाला म्हणजे ऑफिशियल वर्किंग करत करत आम्ही
हां, जे पावसाळे आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे सगळं लाईव्ह बोलतो आहे आपण.
ठीक आहे, ठीक आहे साहेब. बरोबर बरोबर.
हां, कारण मी नॉर्मल असं बोलतच नाही, मी लाईव्हच असतो कायम.
हा हा.
हां, हे का बोलतो आहे, लोकांना पण कळू देत.
साहेब, तुम्ही गावी गावी असता साहेब? तुम्ही गावी असता का मुंबईला असता?
काही गरज नाही त्याची, मी लाईव्ह असतो इतकंच पकडा.
हा, ठीक आहे, ठीक
आम्ही नातं कोणाशी जोडत नाही.
आहे. असं आहे का? ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
ठीक आहे, ठेवा.
Thank you, good day.
मित्रांनो लक्ष द्या की मला रात्री जे मेसेज येत होते चुकीचे, माझ्या व्हिडिओवरती चुकीचे मेसेज आहेत. एक मिनिट हां, मी सायलेंट करतो, नाही तर वाजत राहणार आहे. माझ्या व्हिडिओवरती चुकीचे मेसेज आहेत आणि भराभर आले, 4-5 अकाउंटवरून आले, म्हणजे लोकांचं मन वळवण्यासाठी, कारण ह्या लोकांचे धंदे बंद होणार माझ्यामुळे. प्रामाणिकपणाचा लढा खूप वेळ लागतो लढायला. मी फक्त त्यांचे जे काय बायोडाटा यायचे, अनाथ आश्रम अनाथ आश्रम, कोणतीही अपेक्षा नाही, शेतकरी चालेल, हे चालेल, बिचाऱ्या शेतकऱ्यांना फसवलं जातं आहे आणि त्याच्यामुळे मुलीसुद्धा विश्वास ठेवत नाही मॅट्रोमनीवरती, असे धंदे चालले आहेत. आणि तो हा माणूस कळलं ना? आणि अशी माणसं खूप आहेत. 4-5 अकाउंटवरनं मेसेज आले होते मला की मी लुबाडणूक केली कोणाची, कोणाची फसवणूक केली, असे मेसेज आले होते. आता तुम्हाला लाईव्ह कळलं कोण माणूस होता, काय होता, लाईव्ह कळलं, बिंग फोडलं आहे मी सबसे. तर विचार करा, त्यांचं चालणं बंद झालं आहे आता, कारण कसं लोक विश्वास नाही ठेवणार. तुम्हाला सगळ्यांना सांगतो, मुळात मित्रांनो अनाथ आश्रम हा विषय, अनाथ आश्रम असतात पण अनाथ आश्रममध्ये लग्नाच्या मुली नसतात हो. का नसतात? कारण मुलं मोठी व्हायच्या अगोदरच कोणीतरी दत्तक घेतं, हे लक्षात ठेवा. हे भिकार धंदे करणारे लोक जागोजागी आहेत. खोटं नाटं बोलून कोणाचे फोटो दाखवतात आणि काही करतात. तो प्रकार मी करत नाही. मला कोणाचे फोटो दाखवायची गरज नाही. लोक आणि विश्वास आहे माझ्यावरती. मी जी लग्न जमवली ती फोटो दाखवून नाही जमवली, फोटो न दाखवता लग्न जमवली. आणि प्रत्येक व्यक्तीला सांगतोय, तिथे स्वतः जाऊन चौकशी करा, जाऊन बघा, जे काय आहे ते अस्तित्व बघा आणि मग लग्न करा. आणि अशी लग्न जमतात. आणि माझी लग्न बघा, माझी लग्न आत्तापर्यंत व्यवस्थित टिकलेली आहेत. आणि या अनाथ आश्रमवाल्यांची लग्न किती दिवस असतात? 2-3 दिवस. मग ते सगळं लुटून घेऊन जायचं, त्यांचं कमिशन त्यांना द्यायचं आणि ती पोरगी पण सही सलामत. कारण पोरीच्या बाजूने नियम आहेत सगळे. मुलगा बिचारा मर्म मरणार 20-25 वर्षाचा होईपर्यंत जी काय प्रॉपर्टी आईवडिलांनी म्हणा किंवा त्याने जी प्रॉपर्टी गोळा केली आहे ती सगळी प्रॉपर्टी एका दिवसात ते घेऊन पळणार. समजलं ना? मग हे अनाथ आश्रमाच्या नावाने धंदे चालतात. हे असले धंदे मी करत नाही आणि मला त्याची गरज पण वाटणार नाही. कारण मला किती पाहिजे, मला किती पाहिजे पैसा? मला खाऊन पिऊन सुखी आहे, एकदम लोळत पडलो इतका सुखी आहे, एवढा पैसा मला मिळतो आहे. एक विचार करा, मला काय गरज आहे त्या अनाथ आश्रमचं नाव सांगायला? हां, असले धंदे कशाला करू मी? मला मान सन्मान आहे. आज बघा खालती ज्या कमेंट येतात, जर मी 2 नंबरचा धंदा केला असता तर अशा कमेंट आल्या असत्या का? छान छान कमेंट येतात. याचं कारण काय? लोक आशीर्वाद देतात, लोक बोलतात की आमचं आयुष्य तुम्हाला लागू देत, असं पण बोललेत बघा काही कमेंटमध्ये. मला त्याची आवश्यकता नाही आहे. मी जेवढं जगतोय तेवढं पुरेसं आहे आणि पुढे अमरच राहणार आहे मी. मेल्यानंतर पण अमर राहणार मी. कारण काय, मी करून ठेवलेलं आहे तेवढं. आणि या लोकांसाठी लोक प्रार्थना करतील लवकर मरू दे त्यांना. कळलं ना? त्यांच्यात आणि माझ्यात खूप फरक आहे. मला माझी बरोबर कोणी करू शकत नाही. कोणीतरी बना, एवढं मी म्हणतो. प्रामाणिकपणे कष्ट करा, प्रामाणिकपणे बना. अरे काय कमवून काय करणार आहात, कुठे ठेवणार पैसा? जेव्हा जसं आलात ना तसं त्याच्यापेक्षा वाईट अवस्था असणार जाताना.
जाताना त्याच्यापेक्षा वाईट अवस्था असणार. लोक तुम्हाला जाळायला बघणार, किती पुण्यवान असू देत, कितीही पुण्यवान असू दे, मलासुद्धा लोक जाळायला बघणार, एकत्र येणार जाळायला मला. कळलं ना? जन्मताना लोक आनंदी असतात, नंतर मेल्यानंतर जाळायला लोक असणार. कळलं का? मग कशाला पैसा कमवताय, कशाला एवढं हे करताय? हां, चांगल्या मार्गाने पैसा कमवा, एवढंच माझं मत आहे. पैसा मिळतोय ना मला, मी बघा मला पैसा मिळतोय व्यवस्थित, मला भरपूर आहे. मी फी उलट वाढवत जाईन, पण 2 नंबरचा धंदा नाही करणार. फी वाढवल्यामुळे काय होणार, मला कामं कमी येणार. फी जर कमी ठेवली तर सगळ्यात लोकं पेमेंट करणार. मी त्यांचं काम नाही करू शकत, त्यांचं अपलोड करू शकत नाही, वेळच नसणार मला. आणि वेळ नसला तर लोकं शिव्या देणार मला. त्यापेक्षा जे काही ठराविक बायोडाटा आहेत तेच लोड करेन मी, बस आहे. लोकं आनंदी तरी आहेत, हॅपी आहेत, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. मित्रांनो, जर कोण करणार असेल काम असं तर करा चालू, कारण मी माझ्याकडे सगळ्याच पार्ट्या मी घेत नाही, तर त्या पार्ट्या तुम्हाला भेटतील. मी देणार नाही आहे, माझ्याजवळ तेवढा वेळ नाही आहे, पण ॲटोमॅटिक तुम्हाला भेटेल. तुमचं काम चांगलं असेल तर तुम्हालासुद्धा कॉल येतील. फक्त एवढाच संघर्ष खूप मोठा आहे, सोपी गोष्ट नाही. कारण हे जे कोण बसलेत, फालतू लोकं बसलेत कुठे कुठे दुकानं घालून, तर ते तुम्हाला जगायला नाही देणार. आणि त्यांच्यामुळे एवढा गोंधळ झाला आहे की तुमच्यावर विश्वास ठेवताना खूप विचार करते लोकं. आता बघा, मी एवढं काम केलं आहे, मी पूर्वी 20-22 वर्ष मी काम केलं आहे, 22 वर्ष या क्षेत्रात आहे मी. 22 वर्षानंतरसुद्धा लोकं मला संशयाने किती बघतायत, कळलं ना? त्यामुळे जगणं मुश्किल आहे या क्षेत्रात. पण तरीसुद्धा जर तुम्ही टिकत असाल तर करा तुम्ही, नाव इथे प्रसिद्धी मिळेल तुम्हाला. भले शिव्या पण भेटेल, पण शिव्या भेटल्या तरी नाव नक्कीच होईल तुमचं. प्रामाणिकपणे काम करा, थोडा वेळ लागेल, कळलं ना? मित्रांनो, जास्तीत जास्त शेअर करण्यासारखा गोष्ट आहे ही. आज मला अनाथ आश्रमाला भेटला, बघा त्याने स्वतःच कबूल केलं आहे, व्हिडिओमध्येच बोलला तो, त्यात स्वतः अनाथ आश्रमवाल्यांचं कौतुक करत होता. म्हणजे याचा अर्थ काय, मी करतोय ते चुकीचं म्हणून सांगत होता, पण त्याचं भिंग फुटलं. काल मला जे कमेंट आल्या होत्या त्या व्यक्तीशी बोलायचं होतं, त्याला मी कमेंटमध्ये काय सांगितलं, तुमचा नंबर पाठवा. नंबर पाठवला होता का? नाही पाठवला. का? कारण पब्लिक छेडणार त्याला, पब्लिक बऱ्यापैकी ओरडणार त्याच्यावर. कारण मी जे काय करतो आहे ते महत्त्वाचं आहे, मी लोकांच्या हिताचं काम करतो आहे. आणि एवढंच नाही, मी मित्रांनो एक मालिका तयार केली आहे, त्या मालिकेत मी स्पष्ट सांगितलं आहे की माझ्याकडून काही चुका होत असतील तर अवश्य सांगा. दुसरी गोष्ट लाईव्हमध्ये सांगायची आहे त्या, मी असं नाही पब्लिक करणार नाही, मी माणूस आहे, मी चुकू शकतो.
कळलं ना? चुकू शकतो आणि चूक कबूल करायला मला काही असा इश्यू नाही आहे. मित्रांनो, माझा गुडघा दुखतो आहे, नाहीतर मी उठाबशा काढून पण माफी मागू शकतो. पण ते नाही जमलं तर मी खाली जमिनीला हात लावून, म्हणजे तुम्हाला तुमच्या पायाला स्पर्श केला असं समजेल मी, आणि तशी मी माफी मागेन फुल लाईव्हमध्ये. कळलं का? जर मी चुकलो असेल तर. मी कोणाचं लुबाडणूक केली नाही, कोणाचा 2 नंबरचा पैसा मी खाल्ला नाही आहे. मी फक्त एवढंच, मी मला जेवढं जमतं तेवढं चांगलं करण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि अजून काही मी करायला पाहिजे हे तुम्ही सुचवू शकता, कारण मी जे नियम बनवलेत त्याच्यामध्ये अजून एखादा जर नियम ॲड होणार असेल चांगला तर आपण नक्कीच करूया. फक्त विषय कसा आहे की तो जनहितार्थ असला पाहिजे, स्वतःच्या हिताचा असता कामा नये. नाही तुम्ही म्हणाल मुलींचे नंबर शो करा तर मी करणार नाही. एक विचार करा, तुमची मुलगी आहे, तुमच्या मुलीचा नंबर शो केला तर काय होणार? संपूर्ण महाराष्ट्र बसलं आहे, सगळे तिला कॉल करणार. कळलं? त्याच्यामुळे तसलं काय सांगू नका मला. मी जे करणार विचार करून करणार. जरी तुम्ही सुचवलात तरीसुद्धा त्याच्यावर विचार करणार आणि नुसतंच विचार नाही करणार, लोकांचे पण विचार घेणार त्याच्यावर, तर मी करणार. मी पूर्ण विचार करून बनवतो नियम. का बनवतो? कारण हे बघा, याच्यातून तुम्हाला फायदा आहे, पण ज्यांना कळतं ते लोक नक्कीच शेअर करतील मला, नाही कळत ते ते नाही करणार. आता हा जो व्यक्ती कोण बोलत होता नक्कीच माझ्यापेक्षा वयस्कर होता, त्याच्या आवाजावरून कळतं, समजलं ना? मग ते काय फायदा आहे? एवढे पावसाळे त्याने बघितलेत, काय फायदा आहे? काय करतोय तो? आणि त्याला हेही माहिती आहे अमोल गावडे कायम लाईव्ह असतो, हे पण त्याला माहिती आहे की आपलं भांडं फुटणार, हे पण त्याला माहिती आहे. तरी पण त्याने डेअरिंग केली माझ्याशी बोलण्याची. काय बोलायचं? मग हे पण आहे. मित्रांनो, जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. असे चोर मंडळी भरपूर आहेत. व्हिडिओ लांबतोय, मी जास्त काही बोलत नाही आहे. पुढे आपण भविष्यात दुसरा व्हिडिओ बनवूया, त्याच्यात बोलूया. धन्यवाद.